नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi vlogमध्ये.
आज आमचं गेट-टुगेदर आहे. आम्ही आलो आहे अमराईमध्ये. खूप सुंदर आहे नजारा. लेट आल्याबद्दल thank you. <laughs> Late आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. <laughs> महेश पवार.
पांढरेवाडी.
हां. बसू नका.
परेडला चुकायचा बाय म्हणलं की
ये ये या या या.
असे राजकारणी लोक येतात.
हाय वैशाली.
ते तर काय आमदारच आहेत वाटतं.
वैशालीला छळतात हे सगळे.
तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट घेऊन अजून आजूबाजूचे दिसले ना चेहरे जाता येतात. अरे आपल्या शाळेतल्या वर्गातले दिसले, लगेच नंबर घ्या म्हणायचं आता झाली चाळीस, तुझा नंबर घ्यायला प्रॉब्लेम नाही.
मी सगळ्यांना दाखवलं ते घरात.
मी तिथे ना फ्रेम करून लावणार आहे माहिती आहे घरी. फोटो ते भारी आहेत ऍक्च्युली, फ्रेम करून लावण्यासारखे.
अजून आले ओरिजिनल त्यांची लावू, त्यांची फ्रेम करून लावू.
छान छान आमच्या आठवणी.
चल या.
कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतं, सगळ्यांना बघून एवढा आनंद झाला ना, खूपच छान.
एकत्र येऊया, मनाशी बोलूया, सुखदुःखाच्या वाटा एकत्र चालूया, स्नेहाच्या गंधाने फुलू दे नाती. अहो, गेट-टुगेदर म्हणजे आपल्या नात्यांचा उत्सव आहे. रोजच्या गडबडीत हरवून गेलेल्या गोष्टींना पुन्हा नव्याने आठवण्याची एक संधी आहे. जीवनात हा एक छोटासा क्षण आपल्याला मोठ्या आठवणी देऊन जातो. गेट-टुगेदर म्हणजे फक्त एक कार्यक्रम नाही, तर आपापसात जिव्हाळ्याचे बंध घट्ट करणारा एक सोहळा आहे. आपल्या कामाच्या व्यापात आपण अनेक नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याशी संवाद साधू शकत नाही, पण हे असे कार्यक्रम आपल्याला एकत्र येऊन गप्पा मारण्याची, आठवणी आठवणींना उजाळा देण्याची आणि एकमेकांच्या सोबत वेळ घालवण्याची संधी देतात.
आजच्या या क्षणामध्ये आपण जुन्या आठवणींना उजाळा देऊया, नव्या आठवणी तयार करूया आणि नातेसंबंध अधिक मजबूत करूया. हसण्या, खेळण्या, गाण्या, खाण्यात आणि हास्यात हा दिवस लक्षात राहील असा बनवूया. चला मग, आमची मजा तर चालू आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. आमची बॅच आहे दोन हजार एकची. तर खटावमध्ये मला असं वाटतं खटाव पूर्ण तालुक्यामध्ये सर्वात पहिला गेट-टुगेदर आम्ही केलेला दोन हजार सहामध्ये.
Trupti's Marathi vlog like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर
लग्नाचं कोण राहिले का आपल्यात?
ए या, हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. आणि हा लग्नाचं कोण राहिलंय का? आई ग.
मी दोन हजार दोन हजार एक बॅचचा, मी आठवीपर्यंत तुमच्यासोबत होतो. नववी दहावीला मी बाहेर होतो. मी सध्या मी सध्या मी खटावमध्येच आहे. उपसरपंच म्हणून जनतेची सेवा करण्याची संधी मला सन्माननीय आमदार महेशजी शिंदे साहेब व आपल्या गावचे युवा नेते चंद्रदादा पाटील यांचे नातू सन्माननीय राहुलदादा पाटील यांनी मला खटाव गावच्या उपसरपंच पदावर काम करण्याची संधी दिलेली आहे. मी माझा छोटासा बिझनेस प्रिंटिंगचा आहे, तो हँडल करतो खटावमध्ये. त्यासोबत मी माझं शिक्षण खटावमध्ये बारावीपर्यंत, बारावी सायन्स झालं, बारावी कॉमर्स झालं. त्यानंतर त्यानंतर मी आर्टमधून आर्टमधून मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. त्यानंतर त्यानंतर एम ए एम ए केलं, एम ए बी एड केलं, एम बी ए केलं आणि लास्ट इयरला मी सेट क्वालिफाय झालेलो आहे.
अरे वा.
तर हे सर
सरांची लावण सरांची आठवण म्हणजे एक अजूनपर्यंत मी मुलांनाही उदाहरण देते की इंग्लिशचं स्पेलिंग नाही आलं की बेंचवरती उभं राहायचं आणि छड्या खायच्या. आणि याच्यामध्ये आता आता सध्या आपल्या तिथं उपस्थित नाहीये की जी इंग्लिशमध्ये त्यावेळेस तिथल्या ह्याच्यातला तरी आपला विजा, सगळ्यांचा विजा, तो इंग्लिशमध्ये बेस्ट आणि मी मॅथ्समध्ये. तो इंग्लिशचे पेपर सगळ्यांना पास करायला सांगायचं मला लाईन मारून, आणि मी मॅथ्स सॉल्व्ह करून आम्ही पास करायचो. ही एवढी एक कॉपी करण्यातली एक आठवण राहिली आहे आणि पनिशमेंट घेण्यातली.
एक आलेकरी सरांचा म्हणजे वर्गात आले की आपलं हे ईश्वरा, कुठं पण गाणं ऐकलंय की सरांची आठवण होते. आणि दुसरं म्हणजे कुणी असं टेबलावर वाजवलं की आपली शाळेतल्या आठवणी जुन्या. विकास शिंदे माझ्या पाठीमागे बसलेला असायचा, Mahesh Shinde P S I झालेला, त्या दोघांची भांडणं ती आठवण होते.
शिंदे राहतो खटावमध्ये आणि डोश्याचं दुकान आहे माझं.
कशाचं?
चालू डोसा
डोसा डोसा डोसा सेंटर.
South Indian.
मी स्टुडिओमध्ये होतो. बॅचमेट.
जितेंद्र शिंदे, मी बी एस टी मध्ये मुंबईला कामाला आहे. कोण काय सांगू? बी एस टी मध्ये करणार आहे.
हम्म.
आठवण सांगायची तर कैसर आणि मी एकदा बसलो होतो. आपल्याला ती चांदची कविता होती, वडिलांचं नाव होतं सानप सानप सर. त्याच्यावर आम्ही हा बोट ठेवलं. सानप सर एवढं प- पायानं मारत होतं, पण ती गुदगुल्यागत वाटत होती. आम्ही दोघं हसत होतो अक्षरशः. बऱ्याच आठवणी येते अशा. परत अं, महेश विधाते आणि आपला विकास शिंदे इथं नाही, त्यांच्या दोघांची मेजरमेंट माफ करायला आम्ही असायचो. एक किस्सा आणखीन, आम्ही कॅम्पला गेलो होतो, चंदन पाचांगणे आणि मी. आशप्याला मटण खायचं नव्हतं, मग आशप्याच्या ताटात आलेलं मटणाची वाटणी आम्ही करायला आणि आशप्या त्याच्यात हे करायला. भरपूर आहे आठवणी हे आहे. आणि बरं वाटलं सर्वांनी ह्याच्यात कार्यक्रम जसे श्रीकांत, शहाजी, निलोफर हे एकदम मस्त केलं श्री. असं वर्षातनं भेटायला पाहिजे, थोडं रिचार्ज होतो आपण.
हम्म.
आणि या अशा आणि ओळखी होतात, कोण कुठेही समजतं आपल्याला.
आणि अशा ओळखी होतात. जस
आणि मस्त वाटलं या एवढ्या दिवसातनं, पंचवीस वर्षातनं काय काय जणांचा तर चेहरा बघितले ते आपण.
हम्म.
गावातल्या आम्ही खटावमधले, त्यामुळे बऱ्यापैकी भेटतो आम्ही. पण बाहेरचे जे आहेत आता जे लग्न करून गेलेत ते, तर त्या- त्यांचे काही चेहरा नाही आणि ह्याच्यात ओळख होती, हे महत्वाचं आहे. Thank you.
नमस्ते, मी कैसर मुलानी. अ, मी सध्या एच डी एफ सी आर्कोमध्ये काम करतो. मी साऊथ महाराष्ट्र बघतो पूर्ण. अ, त्याच पद्धतीनं अ, मी आपल्या सर्व सर्वांबरोबर होतोच. सुरुवातीला माझा विरोध होता, म्हणजे मी येणार नव्हतो कार्यक्रमासाठी. मला जयप्रकाश शिंगटे असेल, अमोल असेल, त्यांनी थोडंसं फोर्स केला आणि मला म्हणलं यावंच लागेल तुला. म्हणजे थोडंसं विचार करण्याची पद्धत वेगळी होती माझी. परंतु ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस त्यावेळेसचं फिलिंग आपण आलो ते बरं झालं, कारण की आल्यानंतर इथलं महत्त्व कळतं की जसे मित्र वगैरे भेटतात, आपल्याबरोबर चर्चा वगैरे होते, ती पूर्ण लाईफची रिफ्रेशमेंट या ठिकाणी भेटली मला. त्याबद्दल मी सुरुवातीला शहाजी काटकरचं, त्यानंतर अं, आपल्या बारक्याचं श्रीकांत मोरेचं, श्रीकांत या नावानं त्याला ओळखतच नाही मी, बारक्याच म्हणतो त्याला.
बार बारक्या.
आणि अं, निलो असेल मुलींमध्ये तर त्यांचं, आणि अभिजित इगावे यांचं पहिल्यांदा आभारी आहे मी, कारण की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं एकदम नियोजनबद्ध पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी स्थापित केला. दुसरी गोष्ट आठवण सांगायची म्हणले तर शहा मॅडमची एक आठवण होते, त्यामध्ये शहा मॅडमने एकदा शहाजी काटकरला पुढे बोलवतो माझी.
अच्छा, ऍक्टिंग करून दाखवणार आहे.
आणि त्यावेळेस अ, शहाजी काटकरला पुढे बोलवल्यानंतर अ, मॅडमने असं त्याच्या दंडाला धरलेलं आणि म्हणलेला, भद्रायूचे दंड किती बिळबिळी.
आता आपण या ठिकाणी बसलोय, कोण अं, मोठे पैसे कमवतोय, कोण काय करतोय, पण तरी पण तो भेटला तर मी आपण हे बघणार नाही, नाही का हा कोण आहे, काय कुठं बसलाय. आपण हेच बघतोय की हा माझा वर्गमित्र आहे. आणि बाहेर फिरताना ज्यावेळेस आपण अं, अं, मा- ह्याच्यात जातो अं, समाजात, त्यावेळेस अं, अशी मैत्री भेटतच नाही. हे मला आजपर्यंत अनुभव आहे की जेवढ्या मैत्री भेटल्या मला स्वार्थीपोटीच भेटले, किंवा ज्या मैत्री बाहेर काढतात ते स्वार्थापोटीच काढल्या जातात की हा माझं काहीतरी काम करतो, मी ह्याचं काहीतरी काम करणार. पण ही जी मैत्री आहे, जी आज इथं आपण आलोय, हे स्वार्थापोटी आलेलं नाही. हे आपण आपले मनात एकमेकाची आपुलकी आपली की आपण एकत्र होतो, आपण एकमेकाशी भेटलं पाहिजे, या आपुलकीनं आपण इकडं आलो. दुसरं सांगायचं म्हणजे मी जे शिक्षक होते आपले त्यांचा धन्यवाद करतो की तीन प्रकारचे शिक्षक आपल्याला आयुष्यात भेटतात. एक तर पहिली ते पा पहिली ते पा चौथीपर्यंत, पाचवी ते दहावीपर्यंत आणि नंतर जे कॉलेजच्या लाईफ.
चौथी.
पण जे आपल्याला भक्कम करतात, जे आपल्याला उडायला पंख देतात ते असतात पाचवी ते दहावीपर्यंत. तर मी त्यांचे आभार मानतो. इथं कोणही आभार मानायला, पण त्यांचे आभार मानतो की त्यांनी जे शिकवण दिली किंवा जे आम्हाला ज्ञान दिलं आणि संस्कार दिले त्याचा आम्ही कधीच त्यांना त्यांचं नाव खाली केलं नाही. याचा मला अभिमान वाटतो की आम्ही त्यांच्या जे त्यांनी जसं शिकवलं आणि तेच आम्ही अनुयायी करतोय आता आणि तसं राहतोय.
मी शेतीची कामं करतो. माझी फॅमिली आहे. एक मुलगा आहे माझा बारावीला, एक आहे दहावीला. जय हिंद.
जय हिंद.
आम्ही दुपारी आहे ना जेवणाचा डब्बा घेऊन जात नव्हतो, आम्ही पेरू खायचो. ते पण ना त्या रवी नाही का बोबडे त्यांच्या त्या गाड्यावर जाऊन आहे ना एक रुपयाचा पेरू असायचा तो, तर तो पन्नास पैशाचा असेल ना तो आम्ही एक रुपयाच्या मध्ये असं एक रुपयाचा पेरू पन्नास पैशामध्ये असं घेऊन ते जरा तिथं आमची बार्गेनिंग चालायची आणि ते मजा यायची त्यावेळेस आम्हाला.
हो.
प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजच्या या खास दिवशी आपल्या सर्वांचा या स्नेहसंमेलनात मनपूर्वक स्वागत आहे. खरंच आजचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे. शाळेतल्या त्या सुंदर आठवणींना पुन्हा एकदा जागवण्याचा हा मेळावा आहे. कितीतरी वर्षांपूर्वी आपण या शाळेच्या चौकटीत एकत्र आलो तेव्हा किती निरागस नवीन नवीन स्वप्न उराशी बाळगत होतो. वर्गातले मजेदार क्षण, शिक्षकांचे प्रेमळ मार्गदर्शन, थोडासा मार आणि मित्रांसोबतचे मैत्रिणींसोबतचे निखळ हास्य या आठवणी आजही ताज्या वाटतात. शिक्षकांनी दिलेल्या शिकवणीमुळेच आज आपण वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये यशस्वीपणे कार्यरत आहोत. त्यांचं कष्ट, त्यांचे प्रेम आपण कधीच विसरू शकत नाही. त्यांच्यामुळेच आपल्यातली मूल्य घट्ट रुजली आहेत, जीवनाची एक दिशा मिळाली आहे. आज इथे आपण पुन्हा एक एकदा एकत्र येताना जुन्या आठवणींना उजाळा मिळतोय. आपल्यातले बरेच जण आता वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. कोणी प्रत्येकाने सांगितले आपण कुठे कुठे कार्यरत आहोत त्या त्यानुसार, पण त्या सगळ्या ओळखींपेक्षा आपण एकमेकांचे वर्ग मित्र आहोत. ती ओळख खूप खास आहे. माझ्या दृष्टीने तरी ती खूप खास आहे. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा एकत्र बघून मन आनंदाने भरून आलंय. आजचा हा दिवस आपल्या आठवणींच्या खजिन्यात.
मी ॲज अ टीचर म्हणून रहिमतपूरला काम केलेलं आहे दहा वर्ष. आता सध्या मुलांसाठी मी घरीच आहे. ओके, झालं? ते नाही आठवत आहे.
आठवण कोणालाच काय आठवण?
आठवणीबद्दल जर सांगायचं सांगितलं तर तुम्हाला सगळ्या सांगायचं म्हणजे की बेस लावून सर.
हो.
हा, कारण काय झालं की आपण नुकतंच पाचवीत आलेलो आणि आपल्याला इंग्लिश काय कधी आलंच नाही, काय येतच नव्हतं. तर काय झालं, अचानक आलं आणि त्यावेळेस आपल्याला ते एबीसीडी परत ती काय ते सांगितलं ती काय डोक्यात येत नव्हतं.
A B C.
बेस लावून तर मार म्हणून मारायचं आपल्याला. ते तेवढाच एक मोठी आठवण राहिली पाचवीत आल्यानंतर. त्याच्यानंतर काय आठवण नाही. हा, हात वाकवायचं आणि दाखवायचं. हा, आठवण राहिली.
आणि आता लहान आहे आता आठ.
दोन हजार सहा साली आपलं पहिलं गेट-टुगेदर झालं, म्हणजे ते खटावमध्ये होणारं पहिलं गेट-टुगेदर होतं. आठवतंय का बऱ्याच जणांना? आणि त्यानंतर गेट-टुगेदर सगळे करायला लागले. आठवलं? तर तुम्ही सगळे इथं आला, वेळात वेळ काढला, सर्वांचे धन्यवाद. मी अमोल बबन शिंदे. अमोल बबन शिंदे दहावीपर्यंत तुकडीतला जर बघायला गेला तर सगळ्यांचा चांगला मित्र होता. तो हयात नाहीये इथे. सर्वांतर्फे माझ्यातर्फे त्याला दहावीला कोणी परीक्षेला चेक करायचं नाही, म्हणजे दहावीला परीक्षेला आपण जायचो तर कोणी चेकच नाही करायचं. तर मला अमोल शिंदे, विक्रम शिंदे सगळे बरेच जण ग्राउंडवर घेऊन जायचे, सगळे कपडे काढायचे, इथे सगळ्या कॉप्या बांधायचे, पायाला सगळं अपेक्षित एकवीस संच सगळं म्हणजे पूर्ण असं. आणि मी असं जाणार वर शाळेत गेलं की दरवाजा लावायचा, सगळ्यांनी घ्यायचे, सगळ्यांनी आपले घ्यायचे कॉप्या पुस्तकं जे होते ते एक होतं. दुसरी आठवण होती विजय मोरे आमल्याची. नववीला सगळे तरुण झाले होते, प्रपोज केलं होतं, तर अरे चला चला आपल्यातल्या अमोलनं प्रपोज केलंय जायचंय. बिलीव्ह नाही करणार, पाच वाजता शाळा सुटल्यावर अख्खा वर्ग त्या गल्लीमध्ये जायचा. म्हणजे सगळे नाही नाही आमल्याने झालेला आपल्याकडे जायचं. आठवत आहे का? ते असं एवढं हे होतं ना, कधी ते आठवलं ना. दुसरी गोष्ट एक आठवण होती की पाचवीला पाचवीला आमच्या
आठवणी सांगायच्या म्हणलं तर सगळ्या आठवणी जमले हेच आठवण यायची. लहानपणापासून एकत्र आम्ही संभाजी देशमुख आणि आम्ही एकत्रच आहे पहिलीपासून आतापर्यंत, अजून अजून एकत्रच आहे.
अजूनपर्यंत किती संकट आलं तरी
त्यामुळे हीच आठवण आणि जास्त आठवण सांगायची गरजच नाही.
सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत मी सेवक आहे.
जी गरजेची आठवण आहे ती या ठिकाणी मी सांगतो. प्रवीण शिंदे उर्फ आमच्यासाठी बाब्या त्या ठिकाणी नाही येतो आत्ता, पण दहावीची एक्झाम होते. एक्झाम दिवसभर आम्ही स्टडी करायचो. आठवी आठ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, पाच वाजता स्टडी संपला की आम्ही सर्वजण बाबूच्या घरी जायचो. आता बाबूच्या घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी जमलेली चौकडी असायची. अभिजित इगावे, राहुल जमदाडे, शहाजी, आम्ही तिथं व्हिजिटला जायचो, अमोल शिंदे. त्या ठिकाणी व्हिजिटला गेल्यानंतर बाबीची तयारी चालू होती ॲक्च्युली. आता ती तयारी काय चालू होती त्या ठिकाणी, तर दुसऱ्याच्या दुकानात जाऊन गाड्यांना अर्धा किलो साखर, चहापत्ती, दुधाची किटली. अरे म्हणलं काय बाबा हे काय काय पार्टी बिर्टी आहेत का म्हणतोय. हा मला आज म्हणला उद्या सायन्सचा पेपर आहे, एक सायन्सचा सब्जेक्ट म्हणला संपवून टाकणार म्हणला, शिक्षकांचंच नाव घ्यायला डायरेक्ट हो, त्यांना संपवून टाकणार म्हणला डायरेक्ट. आणि म्हणलं ही काय तयारी म्हणला, म्हणला झोप येऊ नये म्हणून हे मला लागतं म्हणला बुस्टर म्हणला, याशिवाय जमत नाही म्हणला स्टडीला. ठीक आहे म्हणलं करा अभ्यास. गेली सर्व चौकडी अभ्यासाला. नऊला चालू केला, साडे दहाला सगळं दोन लिटर दूध टाकलं संपवून. अकराला रिटर्न घरी. अभ्यास नाही का नाही, सर्व चहा पिण्यात वेळ घालवला. अभिजितला काय सांगायची गरज नाही. हा बाबूचा एकदम सावली म्हणूनच राहिलो तू. ठीक आहे.
झालं सांगतो.
Okay, thank you.
नववीत होतो आम्ही सगळे आणि दहावीला दहावीची बॅच स्टडी करायला जायचे. आपली मोठी बिल्डिंग आणि छोटी बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये एक स्लॅब होता, तिथे सगळे बसायचे आणि आम्ही संध्याकाळी जायचो तर ते दहावीची मुलं आम्हाला येऊन द्यायची नाही. आठवलं का? दहावीची मुलं येऊन द्यायची नाही. तसं सगळे म्हणलं यांचं काहीतरी करायचं. मग बाबूला गंगावण लावलं, बाबूला साडी बिडी नेसली. बाबू कसं किंचाळायचा विचित्र आणि बाईसारखा आठवलं गोरक्षाच्या आणि किंचाळायचा म्हणजे असं एखादी कधी भूत प्रेत आत्मा कसं आहे. तर आम्ही रात्री हळूहळू जाऊन आहे ना, त्या जिन्या जिनाच आहे ना, जिन्याच्या कोपऱ्यामध्ये उभं राहायचो अंधार, आणि दोन तीन बॅटरी घ्यायचो आणि असं बॅटरी करायचो बघायचं, नाचायचा. गेले मी त्या स्लॅब वरून मुलांनी उड्या खाली मारल्या, ते आशेपाशी झाडं पकडून खाली आणि पळत गेले. एवढा तो विचित्र प्रकार मारायला गेला त्यावेळेस. आनंद होता का त्यावेळेस?
गेट-टुगेदर घ्यायचा चाललेलो आमचं, म्हणजे सारखं असायचं भेटल्यानंतर. तिथं आमचे मित्र बसले दत्ता कुंभार, खटावमध्ये आला की त्या डोक्यात एकच विषय की गेट-टुगेदर कधी घ्या, कधी घ्यायचं. मी तर म्हणलं कधी पण तयार आहे, खटावमध्ये आहे, मला कधी पण तुम्ही बोला, तसं काही विषय नाही. म्हणलं आपण चोवीस तास तुमच्यासाठी, ज्यावेळेस बाहेर गेलो त्यानंतर गोष्ट वेगळी, जरा कुठं जॉबला असल्यानंतर वेळ भेटणार नाही. मग झाल्यानंतर सगळं ठरलं, सगळे येणार, नाव आली. त्याला तीन दिवस झाला मी फोन करतो, फोनच उचलत नाही. आता करायचं काय? आमच्यातला फोन केला, शिरवळला आहेत ना दोघं बरोबर आहे ना इथं. आमच्यातला म्हणलं एक काम करा आता म्हणलं. म्हणलं काय? म्हणलं दत्ता कुंभारच्या घरी जायचं, तिथनं मला एक फोन लावून द्या. बरं म्हणलं चालतंय. काल रात्री गेला, म्हणलं फोन लावला, काय म्हणलं दत्ता फोन उचलत नाही. म्हणले आमच्या घरचे आले शिरवळ, शिरवळ आले तुझ्यासाठी आम्ही गेट-टुगेदर ठेवलाय, तूच येणार नाही तर त्याचा फायदा काय म्हणलं. बरं मला ठीक आहे. मग दोघं आज सकाळी पहिल्यांदा आम्ही पोचायच्या आधी आमच्यात आणि दत्ता कुंभार हे दोघं इथं एकत्र आले. नाही बाकीच्या सकाळी दिवसा करायचो.
बरोबर ना.
श्रीकांत मोरे आणि शहाजी काटकर यांना करतो. त्यांनी हे सगळे नियोजन केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. मी महेश पवार. शाळेच्या आठवणी काय तेवढं आठवत नाही, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही.
आवाज येतोय का? माझं नाव संदीप शिवाजी चव्हाण. ग्रॅज्युएशन पूर्ण झालं माझं. भरतीचा एवढा प्रयत्न केला पण भरती काय झालं, एवढा प्रयत्न केला की माझा ग्राउंड मध्ये एकट्या एकट्याचा एक ट्रॅक एक्स्ट्रा झाला. वीस वीस राऊंड मारायचो मी. माझा बारका भाऊ भरती झाला, मी भरती झालो नाही. घरातली म्हणली बास्कर बाबा आता भरतीचं नावच काढू नको, सरळ आपलं शेती कर. आठ एकर साडेआठ एकर शेती आहे, बागायती आहे, थोडीफार जिरायत आहे, शेती करतो आता मी. चार पाच म्हशी आहे त्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळे छंद केलेत मी, चांगले छंद. झाडं लावा, कलम करा, पक्षी ही सगळे आहेत माझ्याकडे. त्यामुळे आहे ह्या आयुष्यात मी खुश आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लग्न होऊन मला दोन मुलं आहेत.
हो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट.
चौथीला आहे आणि बारका मुलगा दुसरीला आहे. सगळ्यात गोष्ट महत्वाची म्हणजे शहाजी लावण आणि शहाजी काटकर आणि श्रीकांत मोरे यांनी हा कार्यक्रम घेतला, त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे दोघांचा पण. आणि सगळ्यांनी इथं आला म्हणून जय श्रीराम.
जय श्रीराम.
संदीप, आपण एक टेबलवरती चढलेलो आणि अशीच त्यांनी टेबल हलवत वरतून पडलो, हात फ्रॅक्चर झाला. तीन लक्षात आहे माझ्या. बाकी सरांचं सगळ्यांनी मार खाल्लेला आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय हनुमंत कुंभार, आता शिरवळ आहे, एसीबी ट्रान्सपोर्ट कंपनी. मला दोन मुले आहेत, एक चौथीत आहे, एक तिसरीत आहे. माझी मिसेस जिल्हा परिषद.
मी दहावीनंतर बी एस सी ॲग्री फलटणला केली आहे.
आठवलं की आम्ही
आम्ही दिवस आठवत नाही.
मला शाळेत येत नव्हतं, पण त्याला चांगलं येतं. राज्यात तीन लाख तीन परीक्षा बसला.
आठवण सांग की शिक्षक बाहेर गेले की मी जायचो दारात उभं राहायचो, दार कोण लावलं आहे ना? सगळी आठवण आहे त्याची. शिंगटेची आठवण माहिती आहे सगळ्यांना.
प्लंबिंग छान वाटतं सगळे इथं जमून, जुन्या आठवणी आल्या. ठीक आहे.
मी सध्या सातारामध्येच असतो, एम I D C कामाला आहे, छोटंसं वर्कशॉप आहे.
लग्न झालं का?
लग्न झालेलं आहे, पाच वर्षाची एक मुलगी आहे.
Very good.
म्हणजे मी फॅब्रिकेशन फर्निचरचा व्यवसाय माझा स्वतःचा. आणि इंग्लिश येत नव्हतं म्हणून.
खटावमध्येच असतो. माझं बी इकॉनॉमिक्समधून ग्रॅज्युएशन झालेलं आहे. माझ्या आत्याचं गाव डिस्कळ आहे आणि ते शिपटे सरांच्या घरासमोर त्या आत्याचं घर आहे. तर पहिल्या दिवशी मी पाचवीत दिसलो म्हणून सरांनी मला मारलं होतं की तू कसा काय इकडं? म्हणलं मी पाच आलो, कारण मी आत्याकडे राहायला गेलो की तिथं समोरासमोरच घर होतं. आणि शिपटे सरांचा दुसरा एक किस्सा असा की पाचवीचा त्यांचा क्लास होता, त्यांना म्हणजे त्या दिवशी त्यांचा क्लास नव्हता पण ते आले होते आणि सगळ्यांच्या वह्या तपासत होते. पहिली पंधरा पानं ते सगळ्यांची लिहून झालेत की नाही ती चेक करायचे आणि मुलींच्याकडून सुरुवात झाली. मुलींना सुद्धा त्यांनी मारायला सुरुवात केली होती. तर इकडून सुरुवात झाली आणि मी इकडच्या पहिल्या बेंचवर असायचे. तर सर इकडनं इकडनं असं जाऊन परत असं फिरून येईपर्यंत मी घरी पळत गेलो होतो आणि घरी पळत जाऊन वही घेऊन आलो होतो. सर मला म्हणले तू गेला होता कुठं? तर मी सरांना सांगितलं, सर त्या दिवशीचा मार अजून अंगावर आहे, आता काही मार खायची इच्छा नाही. धन्यवाद.
मी शंभूराज देशमुख, सध्या शेती करतो. लग्न झालेलं आहे, एक मुलगी आहे.
माझं नाव शहाजी काटकर. माझं नाव शहाजी काटकर. मी जलसंपदा विभागात कामाला आहे, खटाव शाखेलाच आहे. आता पूर्वी पंधरा वर्ष विट्याला होतो, आता मागच्या वर्षी खटावमध्ये जाय, त्यामुळे आता काही निवांत आहे गावात असल्यामुळे काही काम नाही. ऑफिसला पंधरा दिवसातून एकदाच जातो. आणि माझा मुलगा आता सातवीला गेला आणि मुलगी चौथीला आहे. आणि आठवण सांगायची तर राहुल जमदाडेबद्दलची आठवण, पी ए पवार सर, आम्ही एन सी सीत पहिल्यांदाच गेलो होतो आणि राहुलला आमच्या एन सी सीचा जास्तच कुमकुमी होती. पी ए पवार सर हा, कारण भाऊच्या वह्या मागत होते सगळ्यांच्या आणि नाव घेऊन बोलायचे. राहुलचं नाव घेतलं, राहुल आता सल्यूट करा, आता येस सर केलं आणि म्हणला हे घ्या. अख्ख्या वर्गात याला मारायला मागं पडत होते. ही आठवण आहे.
म्हणून बरं झालं नववी दहावीला.
मध्ये शिवसेनेतून काम करते आणि मला दोन मुलं आहेत. एक मुलगा माझा बारावीला आहे आणि मुलगी दहावी.
कुठे पण?
पुण्यामध्ये.
नर्सिंग केलं आणि मी डोंबिवलीला नर्स म्हणून काम करते.
एकदम बेस्ट फ्रेंड आहोत. आमच्या तिघींची एक आठवण सांगते. आम्ही शाळेत निघालेलो आणि पुढून एक म्हैशींचा कळप आला आणि तो एवढा फास्ट पळत आला आणि ते आपण ह्याच्यावरून जायचो पाटावरून, पाट इकडे होता आणि इकडे रस्ता, तर इकडून एसट्या येतात आहे, इकडून असं वर खाली एकदम असं दरीसारखं होतं आणि पुढून येत येतात आहे म्हैशी आणि पाठीमागून बैल येत होते. आता जायचं कुठे, पाटात पाणी, आणि असं आम्ही पळतोय, अगं कुठे जायचं कुठे जायचं कुठे, आम्ही अक्षरशः त्या पाटात उडी मारलेली, सगळ्या व्यवस्थित भिजलेलो. घरी गेलो, कपडे वगैरे बदलले आणि शाळेत लेट आलो म्हणून छड्याही खाल्ल्या. ही एक आमची छान आठवण होती तिघींची. आणि सगळ्यांनाच म्हणजे सगळेच आले एकत्र, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अजून पण आपल्याबरोबर अजून अजून लोकांना घेऊन या, म्हणजे आपण भेटू. आणि दुसरी एक गोष्ट, जसं की आपल्या लोकांचे काही काही लोकांचे व्यवसाय आहेत, तर थोडंसं सपोर्ट करून आपण त्यांच्या पण व्यवसायाला थोडंसं हे करूया, हातभार लावूया. चांगले चालले असणार, त्यात काय वादच नाही. पण जसं की निलोफरनी आता याच्याकडून करून घेते ना तुझं सगळं घराचं, मंगेशकडून, हां, तर ते थोडंसं आपलं आपल्यात असेल तर आपल्याच आपल्याच लोकांकडे पैसे जातील, बाहेर जाणार नाही.
मंगेश
<laughs>
आपले म्हणजे दोन हजार एक.
<laughs> चालेल, धन्यवाद.
आहे, इंजिनियर आहे, व्यवसाय करतायत सगळे. हा अनुभव खूप मोठा आहे वीस वर्षाचा. तर आताची मुलं.